Sant Gadge Maharaj Jayanti Parit समाज Sakri तालुका शाखेतर्फे Sakri शहरातील गोल्डी हॉटेलजवळ उत्साहात साजरी करण्यात आली आहे. संत गाडगे महाराज यांनी विद्रोही संत परंपरेचा कणा मजबूत करीत अंधश्रद्धेला मूठ माती देऊन प्रबोधनाची अविरत चळवळ कृतीतून सर्वसामान्यांपर्यंत सोप्या वाणीतून पोहोचवली. कोणत्याही अपेक्षेशिवाय निराधार गोरगरीब कुटुंबांना आश्रय दिलाय. त्याचे हेच विचार समाजामध्ये रुजविण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्धार धुळे जिल्ह्यातील Sakri तालुक्यातील परीट समाजाच्या तर्फे करण्यात आलाय. यावेळी सर्वप्रथम Sakri चे नायब तहसीलदार शिंपी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सूत्रसंचालन राजेंद्र वाघ यांनी केले, तर गाडगे महाराजांच्या जीवनचरित्रावर ज्येष्ठ पत्रकार सतीश पेंढारकर यांनी प्रकाश झोत टाकलाय. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भूषण चव्हाण, आबा शिंदे, जितेंद्र शिंदे, भटू चव्हाण आदींनी मेहनत घेतली होती. कार्यक्रमाला नगरसेवक सुमित नागरे, नगरसेवक राहुल भोसले, नगरसेवक बाळा शिंदे, सामाजिक कार्यकर्त्या जोशीला पगारिया, जयश्री पगारिया, पत्रकार विजय भोसले, प्रमोद नागरे, गोटूभाऊ जगताप, सतीश मोहिते, विनोद पगारिया, गोविंदा सोनोने, बंडू गीते, किशोर वाघ, कुणाल घरमोडे, राजेंद्र साळुंके, माया मोरे, जन ग्रामीण पत्रकार संघाचे Sakri तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, उपाध्यक्ष अखिल शहा, सचिन सोनोने, पत्रकार महेंद्र चंदेल, किशोर गादेकर, रतनलाल सोनवणे, शरद वाघ, नितीन मोहिते, डी एम मोहिते, जन एन जी मोरे व तसेच आजी माजी नगरसेवक, पत्रकार, समाज कार्यकर्ते व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. खंडेराव पवार, Sakri.